मित्रांनो, ही भाजी पाहिल्यावर तुम्ही ओळखू शकाल का ही कोणती भाजी आहे? नाही ना? तर ही आहे बहुगुणी टाकळा रानभाजी. ही रानभाजी जी आहे ही पावसाळ्यामध्ये मालरानावरती मिळते आणि दिसायलाही अशा प्रकारची आहे. बघा, ही टाकळा वनस्पती जी आहे हिचं शास्त्रीय नाव जे आहे ते कॅसिरिया टोरा. या भाजीला आपण एक आपट्याच्या कुळातील भाजी म्हणतो. ही भाजी खूप बहुगुणी आहे आणि म्हणून पावसाळ्याच्या दिवसामध्ये माळरानावरती उगवणाऱ्या या भाजीची सेवन आपण वर्षातून एक वेळा करायलाच पाहिजे. तिची ही पद्धत बघा, आपण हिची पानं पानं तोडून घेतलीत, नंतर हिला आपण कापून घेऊ. बारीक बारीक तिला चिरून घ्यायची आहे. हिची पानं ही गोल असतात, सहज माळरानावरती आपल्याला उगवलेली मिळते ती. अशा पद्धतीने आपण तिला कापून घेतलेली आहे आणि कापून झाल्यानंतर आपण तिला 3 ते 4 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. स्वच्छ धुवून यासाठी की त्याच्यावरती जर काही धूळ वगैरे असेल तर ती त्याच्यातून निघून जाईल. म्हणजे काही प्रमाणात स्वच्छ पाण्यामध्ये आपण तिला 3-4 वेळा धुवून घ्यायचे आहे. धुवून झाल्यानंतर या टाकळा या भाजीची पाने ही कडक असल्या कारणाने तिला आपण कुकरमध्ये शिजवून घ्यायची असते. एक शिटीला का होईना आपण तिला कुकरमध्ये शिजवून घेतली तर ती भाजी लवकर शिजते आणि आपल्याला चावायलाही मस्त वाटते. चला तर कुकरमध्ये तिला घालून घेऊ आपण आणि मग हिची एक शिट्टी करून घेऊया. टाकळा ही वनस्पती खूप खूप बहुगुणी आहे. या टाकळा वनस्पतीमध्ये तिच्या पानांमध्ये विरेचन द्रव्य व लाल रंग असतो आणि या विरेचनाचा उपयोग आपल्या त्वचा रोगासाठी होतो. जर आपल्या त्वचेवरती काय आजार असेल तर ह्या टाकला वनस्पतीचा तिला बरं करण्यासाठी खूप उपयुक्त होतं. आपण या भाजीत थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि हिला आता आपण शिटी घेणार आहोत. एक शिटीमध्ये तिला आपण शिजवून घेतलेली आहे. बघा कशी झाले. तिला आपण एखाद्या चाळणीमध्ये किंवा एखाद्या डिशमध्ये आपण काढून घेऊ, जेणेकरून तिच्यातलं पाणी हा पूर्णपणे बाहेर निघेल. आणि हा पाणी कडवट असल्या कारणाने तो पाणी आपण घ्यायचं नाही, आपण फक्त ही भाजीच घ्यायची आहे. तर ही भाजी बनवण्यासाठी जे साहित्य लागेल ते साहित्य आपण कोणकोणते साहित्य लागेल ते आपण पाहूया.
भाजी चांगली शिजलेली आहे आणि ही टाकला भाजी बनवण्यासाठी जे साहित्य आहे त्यामध्ये आहे कांदा, लसूण, हिरवी मिरची, कढीपत्ता, त्याचबरोबर मूग डाळ, तुम्ही चणा डाळ देखील घेऊ शकता. त्याचबरोबर शेंगदाणे थोडेसे शिजवून घ्यायचे आहेत. त्यानंतर ओला खोबरा हे वरती आपल्याला सजावटीसाठी उपयुक्त आहे. चला तर हिची कृती करूया आपण. आपण या पातळ्यामध्ये एक तेल घालून घेतलेलं आहे, 2 पळी तेल. ते थोडंसं गरम होऊन द्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण पहिल्यांदा थोडासा जिरा घालून घेतलं आहे. जिऱ्यानंतर आपण त्यामध्ये लसूण घालून घेणार आहोत. बघा कसं तडातडा उकडलेला आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये लसूण घातलेला आहे. त्यानंतर कढीपत्ता घालून घेतलेला आहे. आता मस्तपैकी उकळी आलेली आहे. त्यानंतर आपण कांदा टाकलेला आहे त्याच्यामध्ये. आता याला आपण चांगलं परतून घेऊया, म्हणजे कांदा लसूण हे चांगलं भाजलं गेलं पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला सांगायची एक गोष्ट अशी की ही भाजी उष्ण असल्या कारणाने आपल्याला वात, कफ यासारखे जर आजार असतील तर त्यांच्यावरती देखील ती बहुगुणी आहे. नाहीतर मी तुम्हाला अगोदर सांगितलंच की त्वचा रोगासाठी टाकळा ही वनस्पती अत्यंत बहुगुणी आहे. थोडंसं मीठ घालून घेऊ याच्यामध्ये आपण. आता चांगल्या पद्धतीने आपण त्याला भाजून घेऊया कांद्याला लालसर होईपर्यंत. अजून एक याचं सांगायचं म्हणजे आपल्या त्वचा संदर्भात जे आजार असतात, ॲलर्जी, इसब, सोरायसिस, खरूज यांना देखील कमी करण्याचं काम ही भाजी आपल्याला करत असते. आणि म्हणूनच पावसाळ्याच्या पहिल्या दिवसांमध्ये ही भाजी आपल्याला खायची आहे. यानंतर आपण याच्यामध्ये जी फुगत ठेवली होती ती मूग डाळ, ही मूग डाळ याच्यामध्ये आपण घातलेली आहे. जर आपण ह्याच्यामध्ये चणा डाळ घेतली तर तिला आपण अगोदर थोडंसं शिजवून घ्यायचं आहे किंवा जास्त वेळ फुगत ठेवायची आहे, पण शक्यतो मूग डाळच घ्यावी. मूग डाळ, कांदा, लसूण याला चांगलं तर परतून घेऊया आपण व्यवस्थित. थोडंसं एक वाफ देऊया तिला आपण. वाफ दिल्यानंतर जरा लवकर शिजते. बघा कसं चांगल्या पद्धतीने मूग डाळ आणि कांदा रंग आलेला आहे त्यांना.
टाकळा वनस्पती ही माळरानातील एक वनस्पती आहे आणि रानभाज्यांमध्ये तिचा समावेश केला जातो. ही पचायला पण हलकीच आहे, तुरट आहे, पित्तवर्षक आहे आणि मलसारक पण आहे. त्याच्यामध्ये आपण आता मिरची घातलेली आहे. मलसारक म्हणजे या भाजीमुळे आपलं पोट साफ होतं, म्हणूनच अशा पद्धतीच्या भाज्या आपण पावसाळ्यामध्ये खायलाच पाहिजे. यामुळे आपली प्रतिकारशक्ती देखील वाढते. चांगल्या पद्धतीने त्याला आपण परतून घेऊया. आता त्याच्यामध्ये आपण शेंगदाणे जे शिजवलेले शेंगदाणे होते ते आपण याच्यामध्ये घातलेले आहेत. शेंगदाण्याचा कूट देखील तुम्ही घालू शकता. ज्या पद्धतीने आपल्याला पाहिजे त्या पद्धतीने आपण ही भाजी बनवू शकतो, पण भाजी खाणं हे महत्त्वाचं आहे. म्हणूनच आम्ही ही रेसिपी आणलेली आहे रानभाज्यांची, टाकला ही वनस्पती. आता चांगल्या पद्धतीने हे आपण वाफवून घेतलेली आहे. याच्यामध्ये आपण कांदा, लसूण, मिरी, त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये कढीपत्ता घातलेला आहे, मिरची घातलेली आहे, शेंगदाणे, मूगडाळ असं सर्व पद्धतीने आपण याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि ते आता चांगल्या पद्धतीने आपण परतून घेतलेलं आहे. कशी छानपैकी दिसते बघा. अशा पद्धतीने तिला आपण चांगल्या पद्धतीने आपण परतून घेतलेली आहे. त्यामुळे थोडीशी आता हळद घालून घेऊ आपण. लाल तिखट नाही घालायचं याच्यामध्ये, त्यासाठी आपण मिरचीचा वापर केलेला आहे. चांगल्या पद्धतीचा आता पिवळा रंग आलेला आहे या भाजीला. टाकला वनस्पती खूप बहुगुणी असल्या कारणाने तिला आपण खायची आहे. आता आपण जी शिजवून ठेवलेली टाकल्याची भाजी होती ती आपण याच्यामध्ये घातलेली आहे आणि याच्यातला जो पाणी होता तो पाणी आपण पूर्णपणे काढून घेतलेला आहे. बघा, हा पाणी असा निघलेला आहे, तो पाणी त्यामध्ये घालायचा नाही, नाहीतर जास्तीत ती कडवट होऊन जाईल. आता तिला चांगल्या पद्धतीने एकदम मिक्स करून घ्यायची आहे. बघा कशी ती मस्त दिसायला लागलेली आहे भाजी मिक्स केल्यानंतर. अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला ही भाजी बनवता येऊ शकते. पूर्णपणे तिला आता यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे.
कशी सुंदर दिसते एकदम मस्तपैकी. आता आपण थोडा वेळ या भाजीला जरा वाफ देऊया. तिच्यावरती झाकण ठेवून थोडीशी वाफ देऊया. वाफ दिल्यानंतर चांगल्या पद्धतीने ती शिजली गेली आहे. मित्रांनो, या पावसाळ्यामध्ये नक्कीच याचा आनंद घ्या.
मला आमचा archana khamang channel आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब, कमेंट जरूर करा.
बघा कशी मस्तपैकी आपली रानभाजी टाकळा ही पूर्ण झालेली आहे मस्त. आता तिच्यावरती आपण जो ओला खोबरा किसून ठेवलेला होता तो ओला खोबरा त्याच्यावरती आपण डेकोरेट केलेला आहे, त्यात घातलेला आहे. आता ती त्या पद्धतीने मिक्स करून घेऊया. मी या रेसिपीमध्ये तुम्हाला टाकल्याचे विविध बहुगुण जे आहेत ते देखील सांगितलेले आहेत, म्हणून तुम्ही नक्कीच ही रानभाजी बनवून पहा आणि खा. आमची रेसिपी तुम्हाला आवडली तर नक्कीच घरी बनवून पहा आणि